हळदीचे दर पडले, हळद उत्पादक नाराज. सांगली मार्केट यार्डमध्ये यंदा 65 वर्षात हळदीची विक्रमी आवक झाली आहे. मात्र हळदीची आवक वाढल्याने हळदीचा दर घसरला आहे. हळदीला प्रति क्विंटल 6 ते 7 हजार पर्यंत दर मिळत असल्याने शेतकऱ्यांच्या मध्ये असमाधानकारक वातावरण निर्माण झाले आहे. तामिळनाडू, आंध्र नंतर महाराष्ट्रामधील सांगली ही हळदीची मुख्य बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. सांगलीमध्ये उत्तम दर्जाची हळद राजापुरी हळदीची ओळख आहे. तसेच सांगलीच्या बाजारपेठेत बाहेरच्या जिल्ह्यातूनही हळद मोठ्या प्रमाणात येत असते. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी हळद हे पीक मोठ्या प्रमाणात घेतल्याने बाजारपेठेमध्ये यंदा 65 वर्षात हळदीची विक्रमी आवक झाली आहे. मात्र हळदीची आवक वाढल्याने हळदीला प्रति क्विंटल 6 ते 7 हजार पर्यंत दर मिळत आहे.
हां, अशोक कुमार धरमशी, मार्केट यार्ड यातील फर्ममध्ये ब्रिजेश नाव माझं. यावर्षी हळदीच्या आवका भरपूर आहेत. आपल्या इथं जवळपास आज 29,000 पोती उठाव आहे आज आणि जवळपास 7 एक लाख पोती आवक झाली आहे सीझन आतापर्यंत. आणखीन अजून 4-5 लाख पोती येतील आणि दरही साधारण 7 ते 8 हजार लेवल आहे. सध्या स्थिर लेवल आहे आणि शेतकरी आपल्याकडं कर्नाटक आणि तुमचं महाराष्ट्र भाग या भागातील सगळे आवक आहे. सध्या आवकाही भरपूर आहेत आणि समोर आपल्या इथं ऑल इंडिया लेवलला मालही भरपूर जातो.
किती टन माल आला असेल आपल्या इथं?
7 एक लाख पोती आवक आहे आतापर्यंत इथं सांगलीला.
गेल्या 5 वर्षात हळदीच्या दरात घसरण होत आहे. मात्र गेल्या वर्षी हळदीला चांगला दर मिळाल्याने या काळात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हळद लागवड केली होती. त्यामुळे बाजारात हळदीची मोठ्या प्रमाणात आवकही झाली आहे. हळदीचा मोठ्या प्रमाणात साठा बाजारपेठेमध्ये झाला आहे. शेतकऱ्यांना म्हणावा तसा हळदीला दर मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्यामध्ये असमाधानकारक वातावरण निर्माण झाले आहे.
हॅलो, मी उस्मानाबाद येथील श्रीमंत तुकाराम कोकळे हा शेतकरी असून माझ्या शेतातील शेलम या जातीची 50 क्विंटल हळद सांगली मार्केटमध्ये आणलेली आहे. माझी स्वतःची हळद आजच्या मार्केटमध्ये 7,000पर्यंत गेलेली आहे आणि वरचे भाव एक नंबरची हळद 9,700पर्यंत गेलेली आहे, 9,700पर्यंत. काही 9,800पर्यंत गेली, काही 7.5 गेली, काही 8.5 पण गेली. चार क्वालिटीमध्ये अशा हळद आज विक्री झालेली आहे आणि एक दोन नंबरच्या शेतकऱ्याला या भावामुळे थोडं समाधान वाढतं आहे आणि थर्ड क्लास आणि फोर्थ क्लासच्या शेतकऱ्याला थोडी नाराजी व्यक्त वाढते, कारण ते फोर्थ आणि थर्डचे माल असल्यामुळे थोडे कमी भावाने गेलेले आहे. हे मी हे शेतकरी या नात्याने आज बोलत आहे.
मराठी.